स्पीकर बंद करण्यास सांगितल्याने टाकणीत पोलीस पाटील व कुटुंबियांना बेदम मारहाण टाकळी तालुका मिरज इथं गणेश मंडळासमोर रात्री उशिरापर्यंत वाजत असलेला स्पीकर बंद करण्यास सांगितल्याच्या कारणावरून पोलीस पाटील संजय माने व त्याच्या कुटुंबियांना बेदम मारहाण करण्यात आली या घटनेमुळे गावात खळबळ उडाली होती टाकळी इथं जनसेवा गणेश मंडळाचा ध्वनी निक्षेप रात्री अकरा वाजता सुरू असल्याने पोलीस पाटील संजय माने यांनी सांगितले या कारणावरून राजू करांडे यांना संजय मानू यांना तू कोण सांगणार अशी दमदाटी करत मारहाण केली या यावेळी माने यांची पत्नी मुलगा मुलगी व आई हे सर्वच जण तिथं आल्यानंतर राजू करांडे आशुतोष करांडे अंकिता करांडे सानिका करांडे सुवर्णा करांडे राम करांडे बापूराव करांडे यांनी माने कुटुंबियांना काट्या व लाता भुक्क्याने मारहाण करून बेदम मारहाण केली पोलीस पाटील संजय पाटील यांना पोलिसांची वेळेत मदत मिळाली नसल्याने त्यांनी कुटुंबासह पोलीस ठाणे गाठले या प्रकाराबाबत रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते संजय माने टाकळी पोलीस पाटील आता सध्या गणेश उत्सवाचा उत्सव चालू आहे आणि टाकळीमध्ये जनसेवा गणेशोत्सव मंडळ हे आमच्या जवळच आहे आमच्या घराच्या जवळच आहे आणि मी मिरजेला गणेश मूर गणेश मंडळ पाहण्यासाठी कुटुंबासह आलो असता मला गावातून काही फोन आले की बाबा तुमच्या घराजवळचंच मंडळाचे स्पीकर अजून चालू आहे आम्हाला एक न्याय आणि तुझ्या गल्लीतल्या मंडळाला एक न्याय असं त्यांनी मला सांगितल्यानंतर मी म्हटलं नाही बाबा मी आता मिरजेत आहे मी गावात जाऊन त्यांना सांगतो तर मी जाऊन मंडळाजवळ आशुतोष कारंडे या मुलाला सांगितलं बाबा चे बंद कर तर तो म्हटला तू कोण सांगणार म्हणून मला तो मारहाण करण्यास सुरुवात केली त्यानंतर त्याच्या मारहाण केल्यानंतर माझे कुटुंब काय गर्दी झाले म्हणून बघण्यास आल्यानंतर माझ्या कुटुंबालाही करांडे कुटुंबाने बेदम मारहाण केलं आणि त्याच्या राजू करांडे सुवर्णा करांडे अंकिता करांडे राम करांडे यासह त्यांच्या कुटुंबातील यांच्यासह अनोळखी आठ ते दहा जणांनी आमच्या कुटुंबाला माझ्या कुटुंबाला माझ्या मुलग्याला माझ्या मुलगीला माझ्या आईला माझ्या पत्नीला मारहाण केली एक पोलीस पाटील या नात्यानं मी त्यांना नियम वेळेत बंद करा साऊंड बंद करा हे सांगण्यासाठी गेले असताना त्यांनी विनाकारण मला के मारहाण केलं माझ्या कुटुंबाला मारहाण केलं नियमाचं पालन करण्या सांगण्या जाणाऱ्या पोलीस पाटलावर हल्ला करणे हे कितपत योग्य आहे हे आता आ, तक्रार दिल्यानंतर आम्हाला काय निम न्याय मिळतो हेच आता आम्ही बघणार आहोत